1 तारखेपासून लक्ष्मीचा सण असूनही आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे मागणी पूर्ण होत नसल्यामुळे आम्ही आज संपूर्ण उत्तर तालुक्यामध्ये आम्ही आज काम बंद करत आहेत. कारण की आम्ही कोविड काळामध्ये सुद्धा 23-24 महिने आम्ही काम केले. काम करूनही आम्हाला शासनाकडून, शासनाच्या दरबाराकडून 14युक्त, 15युक्तमधून जे काय निधीतून आम्हाला पैसे द्या म्हणून सांगितले होते, एक प्रति 1000 रुपये महिना प्रोत्साहन भत्ता द्या म्हणून सांगितले होते. ते अद्यापर्यंत आम्हाला कोविड काळ होऊनही 7-8 वर्ष होऊन सुद्धा झाले, तरी बी आम्हाला हे पैसे मिळत नसल्यामुळे आज आम्ही पूनम गेट येथे उत्तर सोलापूर इथून आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद करायचा निर्धार घेऊन आम्ही बसलेलो आहेत. आणि तसेच आमच्या कर्मचाऱ्याचं राहणीमान भत्ता, भविष्य निर्वाह निधी, 19 महिन्याचं जे फरक आला होता पेमेंटचा, त्याच्यामधून बी भविष्य निर्वाह निधी कपात केली गेली आहे. पण त्या ग्रामपंचायतीकडून त्या हिस्सा राहिलेला आहे तो अजूनपर्यंत आमच्या कर्मचाऱ्याच्या खात्यावर भरला जात नाही. कारण नुसतं वसूल करा, ग्रामपंचायत कर्मचारी करा, गावात जावा, घरकुलाचा बघा, या विषयावरच आणि गावातील लाईट पाणी सुरळीत ठेवा एवढ्याच गोष्टीवर बोलतात. पण बाकीच्या गोष्टीवर काम करत असताना सुद्धा आम्हाला त्या वेतन जर मोबदला जर भेटत नसलं तर आमच्या लेकर बाळावर उपासमार होत आहेत. त्याच्यामुळे आम्ही संपूर्ण तालुक्यातून आम्ही एकच निश्चय केला आहे की बाबा, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या ठिकाणीवरनं सोडणार नाही. आणि तसंच आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे रिटायरमेंट होतात, कर्मचारी, त्यांना रीतसर रिटायरमेंट देत नाहीत आणि त्यांचे काही राहणीमान भत्ता फरक व जे ग्रॅज्युएटप्रमाणे जे जे सुट्टीचे जे पगार असते ते बी दिलं जात नाही. त्याच्यामुळे आम्ही संपूर्ण तालुक्यातून काम बंद करत आहे. कोविड काळात जे आम्ही मरणाच्या घरात जाऊनही आम्ही काम केले, पण त्या कामामध्ये जर आम्हाला जर कोविड प्रोत्साहन भत्ता जर भेटत नसेल तर मग आम्ही अक्षरशः घराच्या बाहेर पडायला लोक भेट होते. त्या टायमाला आम्ही स्वतः होऊन आम्ही जे लोकांच्या सेवेसाठी हजर राहून आम्ही त्यांचे प्रयत्न केले. त्यामुळे आम्हाला कोविडचं प्रथमतः 1000 रुपयेप्रमाणे 23 महिन्याचा आम्हाला कोविड प्रोत्साहन भत्ता मिळावा. तसेच राहिलेला राहणीमान भत्ता व भविष्य निर्वाह निधी ही जी कपात केलेली आहे तीही आम्हाला देण्यात यावे. जो कर्मचारी राहिला आहे त्या कर्मचाऱ्याला जे निवृत्ती झाला आहे त्या कर्मचाऱ्याला बी जे काय नियमानुसार आहे, शासन जे देणारे बंधनकारक आहे, ग्रामपंचायत देणार आहे, ती दिल्या पाहिजे. एवढीच आमची मागणी आहे. असं ग्रामसेवक हे शिवसाहेबांनी दोन वेळा पत्र काढलं आहे आणि त्याच्यानंतर ना गट विकास अधिकाऱ्यांनी काढले, पण ग्रामसेवक लोक टाळाटाळ करून ह्याच्यावर कुठलंही टोलाटोलीचं उत्तर देऊन निघून जातात. कंटिन्यू बसणार जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.